महाराष्ट्र शासनानं नुकतेच अर्थसंकल्पात विविध योजना जाहीर केल्या आहेत. यातील काही योजनांचे अर्ज करण्याची सुरुवात एक जुलैपासून झाली असून योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळतंय. नुकतेच शासनानं जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी नगर शहरातील सर्वच तलाठी कार्यालयांमध्ये महिला वर्गानं दाखले काढण्यासाठी गर्दी केली आहे. पहिल्याच आठवड्यात योजनेच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी प्रचंड गर्दी शासकीय कार्यालयात झाल्यानं शासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची देखील मोठी धांदल उडाल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिकांची आणि अधिकारी कर्मचाऱ्यांची उडालेली झुंबड पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे सरसावली असून शहर राष्ट्रवादीचे पदाधिकारी नागरिकांच्या सहाय्यासाठी आजपासून तलाठी तसेच तहसील कार्यालयाबाहेर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या दोन्ही कार्यालयांच्या बाहेर उपस्थित राहून नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणी सोडविण्याच्या संदर्भात मदत करणार असल्याचं शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. यावेळी पत्रकार परिषदेत पुढे बोलताना जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले की आम्ही दोन पद्धतीनं नागरिकांच्या नागरिकांची मदत करणार असून यामध्ये तलाठी तसेच तहसील कार्यालयाच्या बाहेर काही पदाधिकारी उपस्थित राहून नागरिकांची मदत करणार आहेत. तर प्रभागातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे आपापल्या प्रभागातील नागरिकांचे कागदपत्रांच्या काय अडचणींसंदर्भात प्रभागातच भेट घेऊन अडचणी सोडविण्यासंदर्भात सहाय्य करतील.
अरे एक मिनिट हा, एक एक मिनिट. या राज्याचे उपकुंभ उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुतीच्या सरकारने आज राज्याच्या नागरिकांसाठी ज्या काही योजना आणल्यात, उदाहरणार्थ लाडकी बहीण, त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची, पिंक रिक्षाची, त्याच्यानंतर वारकरी संप्रदायासाठी अशा अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी राज्याच्या नागरिकांसाठी व महिलांसाठी आणलेल्या आहेत. तर प्रथमतः मी महायुती सरकारचे आभार मानतो आणि याद्वारे आपल्या सो सोशल मीडिया व आपल्या प्रेसद्वारे एक नगरच्या नागरिकांना आवाहन करतो की ह्या ज्या सर्व योजना आहेत या योजनाच्या कागदपत्र जे लागतात याच्यात अनेक अडचणी या ठिकाणी नागरिकांना येत असतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील त्या भागातील किंवा आम्हाला सगळ्यांना आपण संपर्क करावा, जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी कागदोपत्री येतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि उद्यापासून तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व पदाधिकारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. तसेच आमचं अजून दुसऱ्या याच्यावर संकल्पनेत काम चाललंय की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे सर्व नगरसेवक आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, ते प्रभागनीय ज्या लोकांच्या अडचणी असेल कागदपत्र सोडवण्याचं काम करून त्या ज्या विविध कार्यालयात देण्याचं असेल आणि त्या कागदाची पूर्तता करण्याचं असं काम हे सर्व नगरसेवक करतील असे या ठिकाणी मी सांगतो. आणि अजून बी नागरिकांनी कुठल्याही प्रकारची जर या योजनेसंदर्भात अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.